Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर व्हीआयपी कंपनी ते शिवाजीनगर कार्बन नाका मार्गावर दररोज ट्रॅफिक जाम, नागरिक त्रस्त. सातपूर औद्योगिक वसाहतीतील व्हीआयपी कंपनीपासून शिवाजीनगर कार्बन नाक्यापर्यंतच्या रस्त्यावर दररोज संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत भीषण ट्रॅफिक जाम होत असल्याने नागरिक, कामगार आणि पादचारी यांचे हाल होत आहेत. या कामगार आणि पादचारी यांचे हाल होत आहेत. या मार्गावर अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून स्थानिक प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दररोज या रस्त्यावरून हजारो कर्मचारी आपल्या कंपनीतून घरी जाण्यासाठी प्रवास करतात, परंतु अनधिकृत पार्किंग, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उभ्या केलेल्या वाहनांच्या रांगा तसेच कंपन्यांसमोर असणारी गर्दी या कारणांमुळे रस्त्याची रुंदी कमी होऊन वाहतूक ठप्प होते. परिणामी चारचाकी आणि दुचाकी वाहन चालकांना तासनतास कोंडीत अडकून राहावे लागते. त्यातच या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले असून पावसाळ्यात जे खड्डे मोठे जीवघेणे सापळे ठरतात, त्यामुळे दर काही दिवसांनी छोट्या मोठ्या अपघातांची पुनरावृत्ती होत आहे. पायी चालणाऱ्या नागरिकांना देखील जीव मुठीत धरून या मार्गावरून जावे लागते. स्थानिक नागरिक आणि कामगारांनी अनेकदा ही समस्या संबंधित विभागाच्या निदर्शनास आणून दिली असली तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. नागरिकांचा प्रश्न आहे की प्रशासन आणि वाहतूक विभागाने या ठिकाणी नियमित गस्त, अनधिकृत पार्किंगवर दंडात्मक कारवाई आणि खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती केली नाही तर एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी राजेंद्र मोहिते.
या ठिकाणी एक सदग्रस्त व्यक्ती आपल्याला याबाबतची, या रस्त्याबाबतची जी माहिती आणि घडलेला अपघात, त्या अपघाताविषयी त्यांना माहीत असेल किंवा नाही माहिती नाही, परंतु हा जो रस्ता आहे, हा रहदारीचा रस्ता, याबाबत ते दो आपल्याला काही माहिती सांगणार आहेत.
सांगतो ना.
काय वाटतं तुम्हाला, हा रस्ता जो आहे संध्याकाळी चार पाच
अहो साहेब, लय जाम राहते संध्याकाळी या रस्त्याला. चाल चालत जागा नाही, पायी माणसाला चालता नाही येत. आणि त्यामुळे गाडीत विचारूच नका तुम्ही. या लो एवढ्या मोठ्या गाड्या वाटत लावेल राहत्या, कसं काय चालणार लोक?
ही पार्किंग विदाऊट साईडला जी पार्किंग दिसते आपण पाहू शकता, ही पार्किंग हा कुठून प्रॉब्लेम आहे हा?
नाही, सीएड पासून हा प्रॉब्लेम आहे. सीएडच्या कंपनीपासून अं, तो जो पुलापासून प्रॉब्लेम आहे.
गेट पासून तर डायरेक्ट कार्बन नाक्यापर्यंत आहे.
तर ह्या रस्त्यावरती हे बघा, हे जे कंटेनर लागलेले असते त्या कंटेनरमुळे माहिती काय येण्या जाण्याची इतकं म्हणजे लोकांना परिस्थिती निर्माण होती.
हो हो
वरून तो भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटमुळे माहिती का अं, इथं चालायची सुद्धा परेशानी होती. आणि त्यामध्ये काय होतं माहिती का, का येणाऱ्या लोकांना अं, गाड्या चालवायला खूप त्रास होतो.
आता या क्षणाला या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे असं दिसतंय, परंतु ट्रॉफिक पाहिली आपण कॅमेऱ्यामध्ये सगळं बघितलंय, परंतु हा जो प्रॉब्लेम आहे हा हा ट्रान्सपोर्टमुळे आहे की सगळं भाजी बाजार याच्यामुळे आहे?
हो. नाही नाही, भाजीपाल्याचं एवढा म्हणजे अं, थोडा आहे, पण म्हणजे अं, रस्त्याला नो पार्किंग ज्या गाड्या लागलेल्या असतात यामुळे जास्त तिथं वातावरण निर्माण होतं आणि त्यामुळे छोट्या छोट्या गाड्या आहे ना याच्यामुळे ती अपघाताचं अं, परिस्थिती निर्माण
पार्किंगमुळे आहे, पार्किंग. आणि रस्ता छोटा असल्यामुळं, रस्ता पण छोटा आहे ना साहेब.
अपघाताचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे.
होती. हो हो,
कामगार येणारे जाणारे यांच्यासाठी वेळेचं नियोजन या ट्रॉफिकमुळे होत नाही. काय वाटतं तुम्हाला?
नाही होत, नाही होत साहेब, होतच नाही ना.
बरोबर. त्यासाठी आहे ना काहीतरी अं, ठोस पाऊल तुम्ही उचलायला पाहिजे सरकारने किंवा कोणतरी नगरपालिकेने यावर काहीतरी बंदोबस्त ब- बसवायला पाहिजे. आणि एक तर रस्ता रुंदीकरण करून काहीतरी हे अं, जे अं, अनकृत गाड्या लागतात ना, तर हे ट्रान्सफरचं जागा नाही.
अनधिकृत पार्किंग जी आहे त्याबाबत
हो, त्या पार्किंगसाठी ना काहीतरी त्यांनी वेगळी व्यवस्था करायला पाहिजे, जेणेकरून इथं असे ऍक्सिडेंटचे अडथळे होणार नाही.
या ठिकाणी.
सात वाजता गर्दी होती. या सगळ्या ट्रान्सपोर्टने ज्यांनी कंपन्याच्या गाड्या आहेत त्यांनी जेणेकरून या गाड्या कंपन्यात लागल्या पाहिजे. रोडवर गाड्या नाही. संध्याकाळी सात वाजता गोरगरीब जनता इथून रोज जाते येते, त्याच्यामुळं खूप अपघात झाला. आता खूप थोड्याहून वाचला, नाहीतर इथं बळी गेला असता. पण महानगरपालिकेने महानगरपालिकेने याची दखल दखल घेतली पाहिजे, क्योंकि इथली गोरगरीब जनता रोज संध्याकाळी सातला चालायला जागा राहत नाही, एवढी गर्दी राहते आणि रोडचे खड्डे बी एवढे जाम आहे.
याच्या मागं पण आठ एक महिन्यापूर्वी सीएट समोर एक ऍक्सिडेंट झाला, तो ट्रॅफिकमुळे झालेला आहे.
त्याच्यामुळं ह्या गाड्यावाल्या कंपन्यांनी त्यांच्या कंपन्याच्या आतमध्ये गाड्या लागल्या पाहिजे, जेणेकरून ह्या गाड्या रोडवर लागल्या नाही पाहिजे. याच्यामुळं रोज अपघात. ह्या सेट कंपनी आलं, पवार कंपनी झालं, इथले प्रबुद्धनगरचे रहिवासी झालं, यांना असं तकलीफ होते. म्हणून ह्या गाड्या जेणेकरून रोडवर एकही गाडी दिसली नाही पाहिजे, एवढी आमची विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.